नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT चा shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे यामध्ये आजही आपण कीटकनाशकाबद्दलच माहिती घेणार आहोत. आणि आजचे जे कीटकनाशक आहे मित्रांनो, याचे नाव आहे अलिका. अलिका हे जे कीटकनाशक आहे कोणत्या कंपनीने बनवले, त्याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, त्यामध्ये कंटेंट काय आहे, कोणत्या ग्रुपशी ते बिलॉंग करतं, कोणत्या किडींवर चालतं आणि कोणत्या पिकांवर चालतं, त्याचं प्रमाण काय, याबद्दल आपण माहिती घेणार आहे मित्रांनो. तर चला सुरुवात करूया. अलिका हे जे कीटकनाशक आहे हे बनवले syngenta कंपनीकडे. सिजेंटाकडे अतिशय छान असे फॉर्म्युलेशन्स आहे जे की कॉम्बिनेशन्स अतिशय छान प्रकारे रिझल्ट देतात. आणि याचा जो मोड ऑफ ॲक्शन आहे स्पर्शजन्य प्लस आंतरप्रवाही, म्हणजे दोन्ही मोड ऑफ ॲक्शन मध्ये काम करतं. आणि ज्या ज्या वेळेस स्पर्शजन्य हे जे मोड ऑफ ॲक्शन येतं मित्रांनो, त्यावेळेस आपण काय ध्यानात घ्यायचं की औषध पडल्या पडल्या ताबडतोब आपल्याला त्याचा परिणाम दिसायला जाणवतो. आणि दुसरं, ज्यावेळेस आंतरप्रवाही येतं त्यावेळेस दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. आता स्पर्शजन्य काय आहे मित्रांनो, मी पुन्हा एकदा नव्याने सांगतो नवीन युजरसाठी की ज्यावेळेस आपण औषध मारतो, झाडाच्या पानावरती ज्यावेळेस औषध पडतं त्यावेळेस त्या औषधाच्या संपर्कामध्ये जे जे किडी येतील, रसशोषक किडी किंवा अळी वर्गातील अळी येतील, ते लगेच तिथे ते लकवा होतो त्यांना, त्यांच्या मज्जासंस्थेपर्यंत हे सिग्नल जातात की पॉयझन झालंय तुम्हाला, त्यांना विषबाधा होते, अन्न पाणी खायचं सोडून देतात, येडेचाळे करतात ते आणि परिणामी ते मृत्यू पावतात. बरोबर, हे झालं तुमचं स्पर्शजन्य, जे संपर्कात येतील त्यांचाच कार्यक्रम होणार. आणि आंतरप्रवाही म्हणजे काय की तुम्ही जर औषध मारलं, पानावर पडलं आणि ते पानाच्या आतमध्ये, जे पानामध्ये स्पोर्स असतात छोटे छोटे छिद्र, त्याच्या आतमधून शोषून घेतलं जातं, पानाच्या खालच्या बाजूला देखील जातं, इकडून मारलं का इकडून जाणार, हेही होतं. परंतु मुळापर्यंत देखील पर्क्युलेशन होतं, झाड पूर्ण त्याला शोषून घेतं असं. तर हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आता आंतरप्रवाही आलं म्हणजे काय, आज तुम्ही औषध मारलं, आज तुमच्या प्लॉटवरती जेवढ्या किडी होत्या मेल्या, 2-4 दिवसांना मेल्या, 8 दिवसांना दुसऱ्या प्लॉटवरून एखादी किडी उडून आली, तिनं जर रस शोषण केलं किंवा अळी असेल तिनं पाणी वगैरे खाल्ले तर तिथेही ते मृत्यू पावतं. त्याचं कारण काय की झाडामध्ये त्याचं शोषण झालेलं आहे, पर्क्युलेशन झालेलं आहे, ते खाल्ल्यानंतर विषबाधा होते, मज्जासंस्थेवर परिणाम होतो, ते लकवा होऊन पॅरालिसिस होऊन मरून जातात. बरोबर. आता आपण काय काय बघितलं, कोणत्या कंपनीने बनवलं, त्याचा मोड ऑफ ॲक्शन काय ते बघितलं. आता हा कीटकनाशकांचा ग्रुप असतो मित्रांनो, निओनिकोटिनॉइड्स ग्रुप्स आणि दुसरा सिंथेटिक पायरेथ्रॉइड ग्रुप. यामध्ये दोन कंटेंट आहे, एकाच औषधामध्ये दोन कंटेंट इंटिग्रेट केले, दोन कंटेंट एकत्र करून हे औषध बनवलेलं आहे. त्या दोन ग्रुपचे नावं कोणते, दोन कंटेंटचे नावं काय, तर हे बघा, पहिलं जे कंटेंट आहे त्याचं नाव आहे तुम्हाला थायमॅथॉक्झम 12.6% झेडसी फॉर्म्युलेशन आणि लॅम्बडा सायलोथ्रिन जे आहे ते 9.5% झेडसी फॉर्म्युलेशनचं. काय सांगितलं मी, थायमॅथॉक्झम 12.6% झेडसी फॉर्म्युलेशन. आता दुसरं कोणतं, लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5%. आता म्हणजे निओनिकोटिनॉइड आणि सिंथेटिक पायरेथ्रॉइड हे जे दोन ग्रुप आहे, हे दोनचं कोणते कंटेंट आहे, थायमॅथॉक्झम आणि दुसरं कोणतं लॅम्बडा. लॅम्बडा आलं म्हणजे डोक्याला खाज झाली, डोळ्याला खाज झाली, डोळ्याची आग होणार, पायाची चुनचुन होणार, हाताला चुनचुन होणार, डोळ्याला जळजळ होणार, हे होणार. त्यासाठी चष्मा वापरायचा मित्रांनो, पायामध्ये शूज जे भेटतात गुडघ्यापर्यंत ते घालायचे.
हातामध्ये ग्लोव्ह घालू शकतो आपण. आता हे जे औषध आहे याचं प्रमाण काय घ्यायचं मित्रांनो, तुम्हाला एकरी 200 लिटर पाणी फवारायचं, पूर्ण औषध आणि झाडं वगैरे प्लॉट असं धुवून निघलं पाहिजे, लगेच रिझल्ट भेटणार. आपण फवारा मारतो, कुठं उडाला कुठं नाही उडाला, आपण चाललो पुढं, फवारण्यावाल्यांना सांगतो बाबा मारा ते 100 लिटर मारता, 125 लिटर मारता, पण प्लॉट असं धुवून निघला पाहिजे औषधाने. औषधाने प्लॉट असं झाड धुवून निघलं ना खालून वरून पानं वगैरे, तर लगेच रिझल्ट भेटतो मित्रांनो आणि छान रिझल्ट भेटतो अतिशय. पैसे आपले जातात परंतु आपल्याला शीन होत नाही. शेतकऱ्याला आपण म्हणतो की शेतकऱ्याला फवारणीचा रिझल्ट भेटत नाही, काय नाही. असा फवारा मारा मित्रांनो, प्लॉट धुवून निघला पाहिजे. आता याचं प्रमाण काय सांगितलं मी, 80 मिली फक्त 1 एकरसाठी तुम्ही 200 लिटर पर्यंत पाण्यामध्ये 80 मिली वापरू शकता. आता यामध्ये कोणत्या कोणत्या किडी कव्हर होतात, कोणाकोणाचा गेम वाजवतो आपल्याला हे बघायचं, हे सगळ्यात इम्पॉर्टंट. नाही तर आपण मावा आला किंवा आपण अशा किडीसाठी फवारा आणतो, ती कीड आपल्या वावरामध्ये आहे की नाही हे कसं ओळखायचं तेही सांगतो मी मित्रांनो. पण ज्या किडी कंट्रोल होतात त्यासाठीच हा फवारा घ्या. किडी कोणत्या कंट्रोल होतात हे समजणं भरपूर महत्वाचं असतं, नाहीतर आपण औषध मारतो तुडतुड्यांसाठी आणि त्या औषधांना तुडतुडे कंट्रोल होतच नाही, असा प्रॉब्लेम असतो मित्रांनो. तर आता मावा, thrips, तुडतुडे, पांढरी माशी हे चार जे रसशोषक आहे. आता मावा काय करतो पहिली गोष्ट सांगतो, पान असतं, पानाच्या खालच्या बाजूने जाऊन लपून बसतो, चिटकून बसतो पानाला, पानाच्या आतमधील रस शोषण करीत असतो. पांढरा मावा असो, तुमचा काळसर मावा असो, तपकिरी मावा असो, हिरवा मावा असो, हे सगळे जे मावे ना यांचा सगळ्यांचा ठोकायचा कार्यक्रम हे करतो मित्रांनो. पानाच्या खालच्या बाजूने जाऊन चिटकून बसायचं आणि पानाच्या आतमधील रस शोषून घ्यायचा. विष्ठेद्वारे असं चिकट पदार्थ सोडायचा. आधार कार्डला लॅमिनेशन केलं कसं दिसतं तसं पानांवरती विष्ठा टाकायची. पानाचा कलर असा आधार कार्डला लॅमिनेशन केल्यावर चमकदार होतो आणि तो चमकदार झालेला कलर ऊन पडलं की पान आतमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया करण्याचं थांबवतो. हे माव्याचं आपल्याला दुष्परिणाम होता. मावा कसा ओळखायचा व्हिडिओ ह्या चॅनलच्या शॉर्ट्समध्ये या सर्व किडींची ओळख दाखवलेली आहे, सेपरेट सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता माव्याचं म्हटलं thrips, thrips म्हणजेच काय की फुलकिडे. आता thrips जे असतात हे काय काम करतात, पानाच्या खालच्या बाजूनच राहतात. मोस्टली 80% thrips हे पानाच्या खालच्या बाजूने जाऊन चिटकून बसतात. त्यांना एक सोंड असते, अशी अशी सोंड राहते, अशी एका सोंडीनं खरचट येत्या पानाच्या ज्या शिरा आहेत त्या खरचट येत्या. मग खरचटल्यानंतर आपल्या आता इथं माझ्या हाताला जर खरचटलं मी असं तर या शिरांवरून रक्त बाहेर येईल, असं जोरानं खरचट येत्या, रस बाहेर येतो पानाच्या आतमधून. हे thrips काय करतात, खरचट येत्या, रस बाहेर येतो पानाच्या आतमधून. तो रस शोषण करायचं काम कोण करतं, thrips करतं. परिणामी काय होतं, पान thrips चा प्रादुर्भाव जास्त झाला तर पानं अशी कुरतडल्यावानी दिसतात. पान काय करतं, सुकून जातं, पान असं पिवळसर पडतं. हे thrips झाले, मावा झाले, हे कधी येतात, उष्ण आणि दमट हवामानामध्ये येतं. मावा थंडी पडली तर येतो. हे thrips जे आहे हे thrips कधी येतात, ज्यावेळेस खाली कोरडे होतं, जमीन कोरडे होते आणि दमट हवामान तयार होतो. ऑक्टोबर हीट नंतर, जी ऑक्टोबरच्या एंडला किंवा मिडल नंतर जी हीट तयार होते त्यावेळेस येतात. जमीन कोरडी असली तर thrips येतात. आता पाऊस चालू आहे सगळीकडे, पर्जन्यवृष्टी होते, आता thrips कुठं दिसत नाही. आता thrips नं काय होतं तुम्हाला सांगितलं मी, कांद्याचे करपा वगैरे कांदा पातीवरती हे thrips मुळे येतं मित्रांनो जास्त करून.
आता thrips चा गेमाला तुडतुडे, हॉपर्स ज्याला म्हणता तुम्ही, तुडतुडे तुडतुडे चालता, वाकडी चाल राहते त्यांची, त्यांना ठेवा मित्रांनो. पानाच्या खालच्या बाजूनच राहते तुडतुडे, जास्त करून वाकडे वाकडे चालते, असं असं त्रिकोणी आकाराचे दिसतात. व्हिडिओजमध्ये बघून घ्या, शॉर्ट व्हिडिओजमध्ये मी टाकलेलं आहे तुडतुडे कसे राहते. आता तुडतुडे हे सगळ्यात जास्त चपळ जात असते मित्रांनो. याचं काम काय, आता याचा कलर सांगतो मी एकदा, की ग्रीन म्हणजे हिरवट असतात आणि एक तांबडं थोडेसे बुरकट कलरचे तांबडे असतात. हे तुडतुडे हे रसशोषक करण्याचे काम करतात. तुडतुडे वाकडी चाल करतात हे मी सांगितलं. तर तुडतुडेचाही गेम होतो. तुडतुडे खालच्या बाजूने जाऊन लटकून बसतात, रस शोषण करतात, पानाच्या आतमधील रस शोषून घेतात. परिणामी काय होतं, पानं अशी सुकल्यावानी होतात, तपकिरी होतात. कारण पानाच्या आतमधील रस शोषून घेतले पानामध्ये काही उरतच नाही. सूर्यप्रकाश जरी पडला तरी ते पानं सुकून जातात, कारण क्लोरोफिल तयार करायला त्याच्या आतमध्ये रसच नाही, रसाचा अन्नामध्ये निर्मिती होणारच नाही. आता पुढचं कोणतं रसशोषक मध्ये पांढरी माशी बोललो मी. पांढरी माशी कशी राहते, पांढरी जाते. आता पांढरी माशी भरपूर चपळ असते, कशामुळं, कारण तिला उडता जास्त येतं. जास्त जर फवारा मारायला चालू केला, तिला आवाज आला, ती उडून जाते, दुसऱ्या प्लॉटमध्ये येऊन जाते. फवारा मारणार गेला मग पाहायला येते गेला का काय, हा परत प्लॉटमध्ये येऊन प्रादुर्भाव करते. रसशोषकाचे रस शोषते पानामधला. पण पांढऱ्या माशीला मारणं एवढं सोपं नाही, कारण औषध तिच्या अंगावर पडू देत नाही, ती उडून निघून जाते. आता तर पांढऱ्या माशीला मारायचं कसं तुम्ही म्हणशाल, या औषधाने कोणतं मरेल, जे नवजात पिल्ले वगैरे आहे, ज्यांना जास्त उडत नाही, ज्यांना जास्त अक्कल नाही, काही नाही, अशीच पिल्ले मरतील. जे चपळ पिल्ले आहे, जे मोठे पिल्ले आहे माशीचे, ते उडून जातील. आता त्यासाठी चिकट सापळे वगैरे जे आहे ना मित्रांनो, ते अतिशय छान काम करतात. हे झालं तुमचं पांढऱ्या माशीचं. शेंडाळी, वांग्यासारख्या पिकामध्ये शेंडाळी बऱ्याच वेळ दिसते. एक व्हिडिओ आहे शॉर्टमध्ये, ते जाऊन पाहून घ्या शेंडाळी कशी राहते. आता फळ पोखरणारी आळी, खोडा आळी, चक्री भुंगा, हे सगळं तुम्हाला तिथं बघायला भेटेल, कसं काम करतं काय नाही करत. सगळ्यात महत्वाचं हे शिकायला पाहिजे मित्रांनो. मावा, thrips, तुडतुडे, पांढरी माशी जास्त करून याचा प्रादुर्भाव आपल्या पिकांमध्ये आपल्याला दिसायला भेटतो मित्रांनो. आता हे झालं, हे सगळ्यांचा कार्यक्रम आहे, सगळ्यांना ठोकायचं काम कोण करतं, अलिका करतं. का बरं का, त्याच्यामध्ये थायमॅथॉक्झम 12.6% आणि लॅम्बडा 9.5%. आता याचा फवारा तुम्ही कुठं कुठं मारू शकता? तुम्ही म्हणशाल मी याच्यावर माराल त्याच्यावर माराल, पण रिझल्ट कुठं देईल तुम्हाला चांगला? कापसावर देईल, भुईमुगात देईल, वांगे, टमाटे, मिरची, तुमचं भेंडी, गवार या सगळ्या पिकांमध्ये तुम्हाला रिझल्ट एकदम छान भेटेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी एक बेल आयकॉन घंटीसारखं, त्यावरती क्लिक करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी कमेंट करा. काही शंका असेल कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.